10 दिवसावर दिवाळी आली आहे. बऱ्याच जणांनी आपल्या घराची साफसफाई करण्याची सुरुवात केली असेल, बऱ्याच जणांची साफसफाई करून झाली देखील असेल, परंतु तुम्ही आपल्या मनाची आणि शरीराची साफसफाई केली का? जसं आपण घराची साफसफाई करतो, गाडीला सर्व्हिसिंगला देऊन गाडीची साफसफाई करतो, परंतु आपण आपल्या शरीराची, आपल्या मनाची साफसफाई करायलाच विसरतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी body detoxification कशा पद्धतीने करू शकतो, body detoxification करण्याची काय गरज आहे याबद्दल माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही वनस्पतींबद्दल माहिती सांगत असते, जे आपण आपल्या घरगुती उपायांमध्ये वापरू शकतो, तसेच काही आजारांवर घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक उपाय याबद्दल माहिती देत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या वेगवान आधुनिक जगामध्ये बऱ्याच वेळा आपल्याकडून अनावधानाने किंवा जाणून बुजून अपथ्यकर आहार विहाराचं सेवन केलं जातं. अपथ्यकर आहार म्हणजे काय, की जेवणाच्या वेळा न पाळणं, भूक नसताना जेवण करणं, योग्य वेळी जेवण न करता अवेळी जेवण करणं, तसेच आपल्या प्रकृतीनुसार जेवण न करणं, ऋतूनुसार जेवण न करणं, तसेच रात्री जागरण करणं, दिवसा झोपणं, सतत स्ट्रेसमध्ये राहणं, मोबाईलमध्ये जास्त वेळ राहणं, या सर्वांमुळे त्याचा परिणाम आपल्या अग्नीवर होतो, म्हणजे आपल्या पचनक्रियेवर होतो. आपली पचनक्रिया बिघडल्यामुळे जाठराग्नी मांद्य होतो आणि त्या जाठराग्नी मांद्यामुळे धात्वाग्नी मांद्य झाल्यामुळे तसेच आपल्या ह्या चुकीच्या आहार विहारामुळे आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष बिघडू शकतात. या व्यतिरिक्त काही कृमी संसर्गामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये आमदोष म्हणजे टॉक्झिन्स तयार होतात. आयुर्वेदामध्ये ह्या टॉक्झिन्सला आमदोष असं म्हटलं आहे. आमदोषम महाघोरम वर्जयेत विष संज्ञकम, म्हणजे आमदोषाला ह्या टॉक्झिनला विषाची संज्ञा दिली आहे. म्हणून आपल्या शरीरामध्ये हे जे टॉक्झिन आहे, हे विष आहे, ते वेळोवेळी आपण आपल्या शरीराच्या बाहेर काढणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मला तर रोज पोट साफ होतं, माझं तर टॉक्झिन्स आपोआपच बाहेर पडलं जातं, मला लघवीला साफ होतं, माझ्या शरीरातील टॉक्झिन लघवीच्या मार्फत बाहेर पडले जातात. परंतु असं नसतं. बऱ्याच वेळा सर्व टॉक्झिन्स आपल्या शरीराच्या बाहेर पडत नाहीत, ते कुठे ना कुठे आपल्या शरीरामध्ये साचून राहतात. जर तुमच्या किडनीमध्ये ते साचून राहिले तर किडनीचं फिल्ट्रेशन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे तुमच्या ब्लड रिपोर्टमध्ये युरिक ऍसिड वाढलेलं दाखवतं, किंवा यकृताचं काम बिघडलं तर कीटोन बॉडीज वाढलेल्या दाखवतात. राजयक्ष्म्याचे कृमी म्हणजे त्या ठिकाणचे हे टॉक्झिन्स जर आपल्या फुफ्फुसामध्ये गेले तर त्या ठिकाणी पल्मोनरी ट्युबरक्युलोसिस होऊ शकतं.
आणि हेच कृमी आपल्या आंतराच्या ठिकाणी, पोटाच्या ठिकाणी जर गेले तर पोटाचा टीबी होतो आणि मस्तिष्काच्या ठिकाणी म्हणजे ब्रेनच्या ठिकाणी गेले तर मस्तिष्काचा टीबी होतो. तसेच काही टॉक्झिन्स असे असतात जे कुठे साचत नाही, मग त्यांना बाहेर पडायला जागा मिळत नाही, मग असे टॉक्झिन्स आपल्या त्वचेवरून बाहेर यायला लागतात. मग अशा लोकांना सोरियासिस होणं, एक्झिमा होणं, ॲलर्जिक काही डर्मॅटायटिस सारखे डिसीज होणं किंवा चेहऱ्यावर फोड येणं, पुरळ येणं, अशा प्रकारे हे टॉक्झिन्स कुठून ना कुठून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून आपणच वेळोवेळी हे टॉक्झिन्स आपल्या शरीराच्या बाहेर काढणं अतिशय गरजेचं असतं. तर आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स आहे की नाही हे कसं ओळखावं? आपल्या शरीरामध्ये आमदोष तयार झाला आहे का हे कसं ओळखावं? तर आयुर्वेदामध्ये आमदोषाची लक्षणं सुद्धा वर्णन केली आहेत. स्रोतोरद बलभ्रंश गौरव अनिल मुडता आलस्य पक्ती निष्ठीव मलसंग अरुची क्लमहा. म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी स्रोतोरोध होत आहे, स्रोतोरोध म्हणजे काय, ज्या स्रोतसाचं जे काम आहे ते व्यवस्थित होत नाहीये. समजा तुम्ही स्त्री आहात आणि तुम्हाला मासिक पाळी जी दर महिन्याला 28 दिवसांनी किंवा 35व्या दिवसांपर्यंत आली पाहिजे ती येत नाही, म्हणजे त्या ठिकाणी स्रोतावरोध झाला आहे, म्हणजेच त्या ठिकाणी स्रोतावरोध झालेला आहे. त्यानंतर बलभ्रंश, तुम्ही व्यवस्थित जेवण करत आहात, व्यवस्थित अन्नाचं पचन होत आहे, रोजच्या रोज पोट साफ होत आहे, परंतु तुम्हाला बल नाही. तर मांस धातूचं काम काय आहे? लेपनाचं काम आहे, आपल्या शरीराला बल देण्याचं काम आहे. परंतु जर आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स तयार झाले, टॉक्झिन्स साचून राहिले तर बल प्राप्त होत नाही, बलभ्रंश झालेला असतो. मांस धातूचं जे काम असतं आकुंचन प्रसरण पावण्याचं ते व्यवस्थितरित्या होत नाही. त्यानंतर गौरव म्हणजे आपण काही खाल्लं किंवा नाही खाल्लं तरी सुद्धा अंग जड वाटणं. बऱ्याच वेळा काही न खाता अंग जड वाटतं, असं वाटतं की आपण खूप काही खाल्लं आहे किंवा असं वाटतं की आपल्या अंगावर काहीतरी ओझं ठेवलं आहे, इतका गुरुता, इतका जडपण आपल्या शरीरामध्ये येतो. यानंतर अनिल मुडता, अनिल म्हणजे वात, वायूचं काम हे अनुलोमनाचं आहे, म्हणजे वाताचं अनुलोमन करणं, मल जो असतो साचलेला त्याचं अनुलोमन करणं, युरिन तसेच आर्तव यांचं अनुलोमन करणं, ही जी सर्व कामं आहेत ती व्यवस्थितरित्या होत नाही. यानंतर आलस्य, म्हणजे इतका आळस असतो की कुठलंही काम करायचं मन राहत नाही, कितीही काही केलं तरी फ्रेश वाटत नाही. त्यानंतरचं लक्षण म्हणजे अपक्ती, म्हणजे व्यवस्थित पचन होत नाही, आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही. त्यामुळे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जे 7 धातू आहेत तसेच जे 3 मल आहेत ते व्यवस्थितरित्या तयार होत नाही, कारण की इथे पचनक्रियाच बिघडलेली असते.
त्यानंतर निष्ठीव म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये कफदोष वाढला असेल तर तो कुठून ना कुठून बाहेर पडायचा मार्ग बघतो. पित्त जास्त वाढलं असेल तर ते पण कुठून ना कुठून बाहेर पडायचा मार्ग शोधत असतं. बऱ्याच जणांना पित्ताच्या उलट्या होतात किंवा जास्त प्रमाणात पित्त साचलं तर जुलाब देखील होऊ शकतात. अशा प्रकारे आपल्या शरीरात कुठून ना कुठून दोष बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात. तर मलसंग, तर जे मल आहेत जे आपल्या शरीराच्या बाहेर टाकले गेले पाहिजेत त्यांचा संग होतो. पोट साफ होत नाही, शौचास कडक होते, लघवीला साफ होत नाही किंवा लघवी करताना जळजळ होणं. त्यानंतर अरुची, या ठिकाणी फक्त तोंडाची म्हणजे जिभेची अरुची नाही तर आपल्या ज्ञानेंद्रियाची सुद्धा अरुची. कुठेच मन लागत नाही, काही ऐकावं वाटत नाही, काही बोलावं वाटत नाही, काही बघावं वाटत नाही, अशा प्रकारची अरुची आलेली असते. आणि शेवटचं लक्षण म्हणजे क्लम, संपूर्ण शरीर गळून गेल्यासारखं वाटतं. बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात, आम्ही व्यवस्थित जेवण घेतो, व्यवस्थित पोट साफ होतं, झोप व्यवस्थित होते, परंतु अंग गळल्यासारखं वाटतं, आळस वाटतो. तर ही सर्व आपल्या शरीरामध्ये साचलेल्या आमदोषाची, विषाची, टॉक्झिन्सचीच लक्षणं आहेत. जर हे साचलेले आमदोष आपल्या शरीराच्या बाहेर वेळोवेळी टाकले गेले नाहीत तर त्यापासूनच वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही वैद्याकडे जातात तेव्हा ते काही ठराविक परीक्षण देखील करतात. तुमची नाडी चेक करतात. जर तुमची नाडी बलवान असेल, गुरु असेल, याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये टॉक्झिन्स तयार झाले आहेत. तुमचं जे युरिन आहे त्या मूत्राचं परीक्षण केलं जातं. या ठिकाणी मूत्राचा रंग कसा आहे, प्राकृत आहे का, जास्त पिवळा आहे, ढगाळ आहे, आविल आहे, दुर्गंधीयुक्त आहे, हे बघितलं जातं. त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारले जातात, जो तुमचा मल आहे तो पाण्यामध्ये बुडतो की तरंगतो. जर साममल असेल, टॉक्झिनयुक्त मल असेल तर तो पाण्यात बुडतो. त्यानंतर तुमची जिव्हा बघितली जाते, जीभ बघितली जाते. जर तुमच्या जिभेवर पांढरी लेअर असेल तर त्या ठिकाणी तुमच्या शरीरामध्ये टॉक्झिन्स तयार झाले आहेत आणि ते साचून आहेत. त्यानंतर स्टीवन परीक्षण, तुमची जी थुंकी आहे ती कशी आहे, तार येणारी आहे का, दुर्गंधीयुक्त आहे का, तिचा रंग कसा आहे हे विचारलं जातं. त्यानंतर तुमची भूक कशी आहे, भूक तुम्हाला व्यवस्थित लागते का, भूक लागते तर पचन व्यवस्थित होतं का, पचन व्यवस्थित होतं तर पोट साफ होतं का, मल कसा होतो, चिकट होतो, कडक होतं, रोजच्या रोज शौचास होते का की दिवसाआड होते. हे सर्व परीक्षण झाल्यानंतर वैद्य ठरवतो की तुमच्या शरीरामध्ये किती टॉक्झिन्स आहे आणि ते कुठे साचून आहे, त्याच्यासाठी काय आपण ट्रीटमेंट करू शकतो. आता आपण बघूयात की हे टॉक्झिन्स आपण घरच्या घरी कशा प्रकारे शरीराच्या बाहेर टाकू शकतो. जेव्हा आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स साचलेले असतात तेव्हा आपली जी भूक असते, अग्नी असतो, तो मंद झालेला असतो. म्हणून पहिले कमीत कमी 3 दिवस ते 1 आठवड्यापर्यंत आपल्याला आपल्या पचनक्रियेवर काम करणं गरजेचं असतं. पचनक्रिया व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही पुढील उपाय करू शकता. आमदोष म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये आतापर्यंतच न पचलेलं अन्न, विषारी पदार्थ ते आपल्या शरीराबाहेर काढायचे आहे. म्हणून आधी त्यांचं पचन होण्यासाठी आपल्याला काही काढे घ्यावे लागतात. तसेच जर तुम्हाला स्ट्रेस, टेन्शन, अँझायटी असेल, जेवताना क्रोध करत असाल, शोक करत असाल तर अशा वेळी देखील आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही आणि त्या न पचलेल्या आहाराचं विषामध्ये रूपांतर होतं, टॉक्झिन्स तयार होतात. तर आपण पूर्वी घेतलेल्या आहाराचं जे अपचित आहे त्याचं पचन होण्यासाठी पुढील उपाय करू शकता. तर रोज सकाळी उपाशी पोटी चहाच्या ऐवजी पुढील प्रमाणे काढा तयार करून घ्यावा. एक ग्लासभर पाण्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा, 2 काळे मिरे, 2 लवंगा आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकून किंवा अख्खी जिरे टाकून त्याचा काढा तयार करून घ्यावा. हा काढा 1 कप शिल्लक राहील इतका आटून घ्यायचा आहे. त्यानंतर गाळून हा काढा तुम्ही खडे साखरेसोबत घेऊ शकता किंवा गुळाची पावडर टाकून घेऊ शकता किंवा तुम्ही साखर किंवा गुळ न टाकता जरी घेतला तरी सुद्धा अतिशय उत्तम ठरतो. हा काढा रोज सकाळी जर घेतला तर पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते, पोट साफ व्हायला मदत होते, तसेच आधीचा जो अपचित आहार आहे त्याचं पचन व्हायला मदत होते. किंवा तुम्ही रात्रीच्या वेळी धने पावडर, जिरे पावडर आणि बडीशोप पाण्यामध्ये भिजू घालावी आणि रोज सकाळी त्याचा काढा तयार करून तो काढा चहाच्या ऐवजी जर घेतला तर त्यामुळे सुद्धा आपले अपचित अन्न पचायला मदत होते. जर तुमची पित्त प्रकृती असेल तर तुम्ही धने, जिरे आणि बडीशोपचा काढा प्यावा, त्यामुळे पित्तदोष देखील वाढणार नाही आणि आधीचं अपचित जे अन्न आहे त्याचं पचन देखील व्यवस्थित व्हायला मदत होते. त्यानंतर जोपर्यंत आपलं हे डिटॉक्सिफिकेशन चालू आहे तोपर्यंत आपला आहार हा पचायला लघु म्हणजे हलका असावा. तसेच जेवणाच्या वेळा पाळणं देखील गरजेचं आहे. जेव्हा भूक लागेल तेव्हाच तुम्ही जेवण करावं. तर दुपारच्या जेवल्यानंतर साधारणतः 1-1.5 तासानंतर कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून पिळावा, कारण की लिंबू हा जो चिकट पदार्थ असतो तो काढायला मदत होते. जसं आपण चिकट भांड्यांना लिंबू चोळून घासतो त्याच प्रकारे आपल्या शरीरामध्ये, पोटामध्ये, आपल्या आतड्यांमध्ये अपचित असलेले चिकट असे जे पदार्थ आहेत जे आपल्या आतड्यांना चिपकून असतात, काही केल्या ते आपल्या शरीराचे बाहेर पडत नाही, तर ते देखील पदार्थ बाहेर काढण्यासाठी उपयुक्त आहे. तर यामध्ये तुम्ही काळं मीठ किंवा सेंदो मीठ देखील ऍड करू शकता, कारण की मीठ सुद्धा आपल्या गुणाने कफाला विलयन करायला मदत करते आणि चिपकलेले जे पदार्थ असतात ते बाहेर काढायला मदत करते. तर जर तुमची पित्त प्रकृती असेल, पित्ताचा त्रास होत असेल, तुम्ही गरम पदार्थ खाऊ शकत नाही, अशा वेळी सुंठ आणि गूळ याचं मिश्रण करून तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला भूक लागत नसेल तर अशा वेळी जेवायच्या आधी थोडासा आल्याचा तुकडा घेऊन त्याला सेंदो मीठ लावावं किंवा काळं मीठ लावावं, ते जेवायच्या आधी चघळत राहावं, त्यामुळे भूक चांगली लागायला मदत होते आणि घेतलेल्या आहाराचं पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. त्यानंतर रोज रात्री झोपायच्या आधी त्रिफळाचा काढा तयार करावा. एक ग्लासभर पाण्यामध्ये 1 चमचा त्रिफळा पावडर टाकावी, त्याचा काढा तयार करून घ्यावा. 1 कपभर शिल्लक राहील इतका आटून घ्यायचा आहे, तो काढा गाळून घ्यायचा आहे. नंतर झोपायच्या आधी हा काढा आपल्याला प्यायचा आहे. किंवा याऐवजी तुम्ही सुंठेचा काढा तयार करू शकतात. एक ग्लासभर पाण्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून त्याचा काढा तयार करावा.
त्यामध्ये 1 चमचा किंवा तुमच्या प्रकृतीनुसार जर तुमची वात प्रकृती असेल तर 2 चमचे एरंड तेल टाकावे आणि हे मिश्रण रोज रात्री झोपायच्या आधी घ्यावं. त्यामुळे आपल्या शरीरात साचलेला जो चिकट असा मल आहे तो बाहेर पडायला मदत होते. डिटॉक्सिफिकेशनच्या काळामध्ये थंड पदार्थांचं सेवन करणं टाळावं, शिळे अन्नाचं सेवन करणं टाळावं, बाहेरचे अन्न खाणं टाळावं, पॅकेटचे फूड खाणं टाळावं, मैद्याचे पदार्थ खाणं टाळावं. आपला आहार हा हलका असावा. तुम्ही यासाठी हिरव्या मूग डाळीची खिचडी घेऊ शकता किंवा वाफवलेल्या भाज्यांचं सेवन करू शकता किंवा मेथीची भाजी, शेवग्याची भाजी यासारख्या भाज्यांचा समावेश करू शकता. मात्र साखर, दुग्धजन्य पदार्थ, दही सुद्धा हे घेणं टाळावं. अशा प्रकारे तुम्ही जर याचं पालन आठवडाभर जर केलं तर तुमच्या शरीरातील बरेचसे टॉक्झिन शरीराच्या बाहेर पडायला उपयुक्त ठरतात. जर काही टॉक्झिन जर शिल्लक राहिलेच तर तुम्ही काही दिवसपर्यंत आपले जे पथ्य आहेत त्याचं पालन करणं गरजेचं आहे. आहार लघु ठेवणं गरजेचं आहे. रात्रीचं जागरण टाळावं, दिवसा झोपणं टाळावं, रात्रीचं जेवण संध्याकाळी 7च्या आत करावं आणि 10 ते 11 वाजेच्या आधी झोपायला जावं. तसेच भूक लागल्याशिवाय जेवण करू नये. रात्रीच्या वेळी जर भूक लागली तर हलक्या अन्न पदार्थांचं सेवन करावं. रात्रीच्या वेळी तुम्ही काय खाऊ शकता याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. शरीर शुद्ध झाल्यानंतर तुम्ही काही दिवस काही औषधांचं सेवन मात्र नक्की करावं. जर तुम्हाला त्वचा विकार असतील, आतड्यांचे विकार असतील, पोटाच्या समस्या असतील, अपचनाचे विकार असतील किंवा डोळ्यांचे विकार असतील तर तुम्ही त्रिफळाचा काढा रोज रात्री झोपायच्या आधी घ्यावा. जर तुम्हाला स्किन डिसीज असतील, एक्झिमा असेल, सोरियासिस असेल, चेहऱ्यावर मुरूम येत असतील, केसांमध्ये डॅन्ड्रफ होत असेल तर अशा वेळी तुम्ही काही दिवसांपर्यंत कडुलिंबाच्या पाल्याचा काढा, कडुलिंबाच्या पानांची पावडर एक एक चमचा रोज रात्री झोपायच्या आधी घ्यावी. जर तुम्हाला तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल, यकृत उत्तेजना करायची असेल, यकृतासंबंधी काही तक्रारी असतील तर तुम्ही गुडुचीची पावडर रोज सकाळी उपाशी पोटी घ्यावी. जर तुम्हाला अँटीऑक्सिडंट म्हणून काही घ्यायचं असेल, तसेच तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल, शरीराचं रसायन कर्म करून घ्यायचं असेल तर रोज सकाळी आवळ्याची पावडर 1 चमचा घ्यावी किंवा रोज एक आवळा खावा. त्यानंतर तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल, तुमच्या शरीरामध्ये कुठेही इन्फ्लामेशन झालं असेल, अँटी इन्फ्लामेटरी काही औषध घ्यायचं असेल तर अशा वेळी रोज रात्री झोपायच्या आधी हळदीचं दूध प्यावं किंवा रोज सकाळी 1 कपभर कोमट पाण्यामध्ये 1 चिमूटभर हळद घेऊन ते पाणी प्यावं. जर तुम्हाला लघवी संबंधी काही समस्या असतील, लघवी साफ होत नसेल, लघवी थेंब थेंब होत असेल तर किंवा लघवीला वास येत असेल तर अशा वेळी पुनर्नव्याची पावडर एक एक चमचा सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी कोमट पाण्यासोबत घ्यावी. रोज रात्री झोपायच्या आधी तळपायाला तीळ तेलाने, खोबरेल तेलाने किंवा महानारायण तेलाने मालिश करावी, त्यामुळे शांत झोप लागते. तसेच आपलं जे स्ट्रेस लेवल आहे ती कमी व्हायला मदत होते. आपल्या शरीरातील कॉर्टिसॉल हार्मोनची लेवल कमी होते. शरीर शुद्धी करणं सोपं आहे, परंतु manachi shuddhi करणं तितकंच अवघड आहे.
त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये तामसिक पदार्थांचा समावेश करू नये, जसं की तिखट मसाल्याचे पदार्थ. हे सर्व पदार्थ तामसिक असतात, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या मनावर होतो. त्यामुळे आपलं मन क्रोध, चिंता, भय ह्या सर्व समस्यांनी विकृत होतं. म्हणून मनाची शुद्धी करण्यासाठी रोज तुम्ही ध्यान करा, चिंतन करा, मेडिटेशन करा, कृतज्ञतेचा सराव करा. भलेही तुमच्याकडे क्षुल्लक गोष्ट असेल तर त्याबद्दल सुद्धा तुम्ही कृतज्ञता बाळगा. देवाला प्रत्येक गोष्टीसाठी thank you thank you म्हणत राहा. जर तुम्ही आपले विचार कुणाशी शेअर करू शकत नसाल तर डायरीमध्ये आपले विचार मांडा. तसेच निसर्गासोबत आपला वेळ जास्तीत जास्त स्पेंड करा, जेणेकरून निसर्गातील वातावरणामुळे आपलं मन हे प्रफुल्लित राहायला मदत होते. मनाची शक्ती वाढवायची असेल, एकाग्रता वाढवायची असेल, धीधृती स्मृती वाढवायची असेल तर तुम्ही यासाठी ब्राह्मी पावडर, जटामांसी पावडर किंवा शंखपुष्पी यासारख्या औषधांचा समावेश करू शकता. रोज सकाळी किंवा संध्याकाळी दुधासोबत एक एक चमचा याची पावडर घ्यावी. अशा प्रकारे ह्या दिवाळीला तुम्ही लक्ष्मीचं स्वागत स्वच्छ मनानं आणि स्वच्छ शरीराने करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.